नमस्कार मित्रांनो.
ममडी आमची डब्बा वांगा.
ए गप्पाय माकडा,
ते म्हणते तीच माकड असता.
तूच या हा एक शब्द पुढून देत नाही.
ते डब्बा आहे की डब्बा डबळ डबळ डबळ
मी म्हणलं चांगला व्हिडिओ सकाळच्या काढावा तर लगेच वाद घालाय सुरुवात केली वागाड्या तोंडाच्या.
डबरे वांगे खूप टोले डमकर.
गप्पाय माकडा, तू तू डोळा लंब, तुझा पप्पा डोळा लंप.
म्हणतोय ती. अगं ती डबरे मागा म्हणतोय, तू म्हण ना काय उंदरा गपला व्हायचं.
नका बाया, माझा गोडकी आया
अगं डबरे माग म्हणतोय ना आपण.
ए मावड्या कुत्रे.
अयो हान ग, हान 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 ग मावडे मावडे हान हान.
अयो यो म्हणशील का?
हा माकाड कुणी कडलं त्याला बोलायचं कळत
म्हणशील का? म्हणशील का?
ए
नाही.
म्हणशील का?
हे हो का व्हिडिओ काढाय चालू केलंय हो का ह्यांचा तमाशा हे. अगं बस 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 बस
अयो अजून बी मला माव आहे का नाही?
हाणला
मी माव आहे का नाही? आहे का नाही? आता गं भैया आता
ए मावड्या कुत्रे.
जाऊ दे नगर त्या नाटके.
अयो
हान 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 बाबू गपकी का बाबा का काय रे तू आहे?
तुला सांग
हा आम सोडून बरं गोबी खात नाही सकाळच्या पारी, आता मला बोलायला तू या.
काय सांगू?
आता ते आता
हा नुसता येड्यागत करतो या.
आणि डबरे वांगे व्हायचं.
तुझा मग कांटा फोडीन मी.
लोक तुला म्हणतात डबरे वांगे सबका घे तोंड तोंड हात मार खातोय बिना कामाचं.
किरड्या नुसता वळ अजिबात वळण नाही नास केला. तू काय बघती या?
आता उभे काय केलं रे तुला मी?
ए मावडे खावडे
मन बरं आता मोहर तू.
अयो तो खवडे म्हणतोय.
मावड्या खावडे.
हान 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 खवडे म्हणतोय.
ए तुझं काय चाललंय का? हा आम्ही म्हणलं कसली थंडी दावावा काजळ आली ते म्हणलं गरमच निघालं.
ते खाते ना थंडीच निघाली, गरमच निघाली चांगलं.
चांगला हात मऊ केलं त्यांच्यावर.
इकडून धोका आणि तिकडून धोका. अहो
हा लय फागाडी तोंडाची बेकार आहे ती. माझा हात अवघडून आला कॅमेरा धरून. हा तर मित्रांनो खुल्ल थंडी यावं इकडं.
कोण काढायला होतं
आठ वाजले ते तरी उठली नाही.
मम्मीला ममड्याला
भारतला
दिवस आलाय बाहेर उगवून. तुम्हाला काय या खिडकीने दिसत असून असून दे.
खिडकीत सूर्य दिसतो का?
अगं पण दिवस आलेलो प्रकाश तर दिसतोय ना तो का प्रकाश दिवस लय लांब आलाय, आठ वाजले तर.
हा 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 प्रकाशक ठीक आहे, प्रकाशक ठीक आहे. लाईट दिसल्या का दिसते.
लय म्हणलं व्हिडिओ आता सगळी बसली होती पोरं ना आंघोळ करताना हात पाय तोंड दुसरा खायला बसली ती, ती इतकी तर उपाशी झोपली होती. आता ऐकत तर अजिबात नाही ती.
हे आता
आणि तुझं काय मध्ये ग?
हे डबडे जरा आपलं
हे आमची बाची या बाबूची होणारी बायको. बाबू करायची बायको.
डबरे वांगे गप किंवा डब्बा.
हा ह्याला माझ्याला वळण नाही अजिबात, अजिबात वळण नाही.
हे डब्बा वांग.
गप डब्बा म्हणतोय डब्बा.
डब्बा त्याच्या पप्पानी खाया घातलं होतं मला.
डब्बे में डब्बा हो, डब्बे में डब्बा हो,
डब्बे में डब्बा
डब्बे में केक ममड़ा मेरी बहन लाका.
केक.
पळाला पळाला मार बसल म्हणून पळाला.
मी आता तिथं बसणार डब्बा मांगा.
तर त्यां काल मग सोमवार होता तर काल काजरगावचा बाजार होता तर त्यातनं भेळ लाडू आणलं होतं. आणि बाजार आणताना उशीर झालता म्हणून त्यांचं खाया राहिलं होतं.
मेरी छान बाल.
ती उठली की म्हणजे आम्हाला पहिलं खाया दे, तेव्हा तेव्हा ती खायावर मिरी पडली.
हम्म.
पडली का नाही?
ए मावशे, पडली का नाही मिठी?
यस, मी पण चालली त्या खायला.
तो तोंड धुतला का? ती बारकी मंतर सोडून दी. काय बाया लग्नाला आलेली नाही, दात घासलं नाही, तोंड धुतलं नाही. आता म्हणे व्हिडिओ पोस्ट करू नका, पण तिला काय माहिती मी करणारच आहे म्हण. हं? पण काही म्हणा, अयो, भावा बहिणीत आल्याशिवाय मजा पण येत नाही.
अय्या.
बा मागचा दिवस लगेच आठवतात आहे का नाही?
तर थोडं तू
नको मला, नको.
म्हणजे मला जी नाही तांडवल्या खायचं.
मी एक दात घ- मी दात सुद्धा घातला नाही तर.
ए, तू आम्हाला बोलते, तू आता लाडू.
खरं बोलायचं नसतं. बापू खवायचं तर खरं बोलायचं नसतं, कॉपी करायची नसती.
खरं बोलायचं नसतं वा. हा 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 आता लाडू खाल्ला तोंड न दुकान आता आमच्या विकृती या.
तुम्ही माझी कॉपी करताय. होय.
हो. ए, मला दे चला.
खा, उद्या पंगत तुमचीच. खा.
बेळ आणतो की.
काय आणतो अजून आहेत का घरात?
हाय की.
मग खा, फुगोस तर खा.
बेळ आणतो.
तर हो का घरातनं बाहेर आली. दिवस आठ वाजले ते इकडून दिवस उगावला या. आमची आजी लुटून काढते. गाई आहे त्या, वासर ती. तर चला बाय.